नमस्कार, आपण पाहत आहे fast news Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
ते लय भारी हसते. हसतमुख चेहरा आहे.
वकील साहेब, अं, तुम्ही अं, हे करायचं, आव्हान करायचं, आव्हान करायचं, बरोबर. तुम्हाला बोलायचं बरोबर. चलो. हं. हॅलो.
आणि नाना शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जयंती दरवर्षी साजरी होत आहे. मागच्या वर्षी वीस चार दोन हजार चोवीसला नानांनी मला या कमिटीचे अध्यक्ष केलं होतं. त्या माध्यमातून.
त्यामुळे साजरी केली जाते. वास्तविक पाहता ही जयंती वीस तारखेला असायची एकतीस वर्षापासून, परंतु यावर्षी वीस तारखेला सोलापूरला खूप जयंत्या होत्या, त्याच्यामुळे ही आम्ही सगळ्या नियोजन समितीने तारीख सत्तावीस तारीख निवडलेली आहे. या जयंतीचं वैशिष्ट्य म्हणजे धनंजय नाना शिंगाडे यांच्या मार्गदर्शनामध्ये की सर्व समाजाच्या लोकांना या जयंतीचा अध्यक्ष म्हणून ते त्यांना संधी दिली जाते. सर्व समाज, मग मराठा असेल, ब्राह्मण असेल, मुसलमान असेल, माळी असेल, कोळी असेल, तेली असेल, धनगर समाज असेल, आणि सगळ्या समाजाच्या माणसांना याच जयंतीचा अध्यक्ष म्हणून मान मिळतो. एकीकडे देशामध्ये जातीयतेचं वातावरण चालू असताना या ठिकाणी देशाची एकता आणि अखंडता कायम राहावी यासाठी सातत्याने गेल्या बत्तीस वर्षामध्ये प्रयत्न केला जातो. की माझे मित्र धनंजय नाना आहेत की त्यांनी हा जो उपक्रम राबवला की माणसा म्हणजे माणसा समाज गुंफला तर माणसा म्हणजे माणूस जर गुंफला तर.
आणि आज या पत्रकार परिषदेला सर्व सन्माननीय आणि पत्रकार बंधू, ही जयंती बहु बहुजन सामाजिक संघटनेतर्फे केली जाते.
बिल तैयार हो गया अपना कलर पच्चीस हो गया.
त्या जयंतीमध्ये ह्यावेळेस धनगर समाजाला मान दिलेला आहे आणि धनगर समाजाचे आमचे घुले साहेब हे अध्यक्ष झालेले आहेत.
हाँ, तुम बेफिक्र हो, मैं आप चार दिन कुछ बिल का ये हफ्ते में हो जाएगा.
त्रिशताब्दी आणि तीनशे वर्ष जयंती ही अशी अहिल्यादेवी होळकर यांची जयंती या निमित्त एकतीस मेला जयंती आहे आणि या निमित्त बहुजन सामाजिक संघटनेतर्फे ही मान देऊन आणि तीनशे जयंती पूर्ण मोठी महाराष्ट्रामध्ये कशी करता येईल या प्रकारे हा बहुमान नानांनी उचललेला आहे.
नमस्कार.
सत्तावीस एप्रिल दोन हजार चौतीस दोन हजार पंचवीस रोजी सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती जिल्हा नव्हे तर सबंध देश देशासह राष्ट्रीय स्तरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती साजरी झालेली आहे. चौथा सत्तावीस तारखेला एक ह्या धाराशिव शहरामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून घेण्याचं ठरलेलं आहे. या जयंती उत्सव समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीसह अहिल्यादेवी होळकर यांचं तीनशेवं वर्ष वर्ष म्हणजे त्रिशताब्दीय वर्ष आम्ही त्या माध्यमातून साजरं करणार आहोत. गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या संपर्क कार्यालयाच्या समोर जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून काय काय कार्यक्रम घ्यायचे या संदर्भानं सविस्तर चर्चा झाली. त्यामध्ये या जिल्ह्यातील बहुजन समाजातील ज्यांनी गेल्या तीस तीस चाळीस चाळीस वर्ष एक सामाजिक काम केलेलं आहे, समाजासाठी त्यांनी स्वतःला पूर्ण वाहून घेतलेलं आहे, अशा अकरा लोकांचा या जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून समाजरत्न पुरस्कार आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर या शहरातले ज्येष्ठ नागरिक यांचाही तिथं त्या ठिकाणी मान सन्मान आम्ही करणार आहोत. हे कार्यक्रम करत असताना या कार्यक्रमाला प्रमुख उद्घाटक आम्ही परवा चौंडीला चौंडी येथे गेलो होतो. त्या ठिकाणी प्राध्यापक राम शिंदे साहेब जे की विधान परिषदेचे सभापती आहेत, त्यांच्या त्यांच्याकडे आम्ही विनंती केली आणि त्यांना विनंती वजा या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी आमच्या सर्वांनी त्यांना विनंती केली आणि एक दोन कार्यक्रम ऍडजस्ट करून मी येण्याचं नियोजन करतोय, अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी शब्दही दिलेला आहे. तर येतील अशी आमच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून. तर हे समाजरत्न पुरस्कार, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि सर्वात महत्वाचं असं की या जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालय त्या शासकीय कार्यालयाच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या युवकासाठी ज्या ज्या कार्यालयाच्या मार्फत योजना राबवण्यात येत आहेत त्या सत्तावीस तारखेला सबंध शासकीय कार्यालयाचे सर्व स्टॉल असतील, काही गरजू लोकांना त्या ठिकाणी उद्योगासाठी कर्ज वाटपाचा विषय असेल तर असे नानाविध विषय, नानाविध योजना त्या माध्यमातून तिथं कशा राबवायच्या आणि त्या राबवण्यासाठी ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या आवश्यक गोष्टी त्या ठिकाणी त्या सर्व अधिकाऱ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी कळविण्यात येणार आहेत. मी या जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून जिल्ह्यातील युवकांना एक आवाहन करतो की शासकीय कार्यालयातील शासकीय योजना हे तळागाळापर्यंत युवकापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि या जिल्ह्यातला युवक उद्योजक झाला पाहिजे आणि त्या उद्योगाच्या माध्यमातून या धाराशिव जिल्ह्याचा आकांक्षित जिल्हा म्हणून ओळख संपली पाहिजे, अशी आमची या जयंती जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून नियोजन चालू आहे. आम्ही या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय कीर्तिकिरण पुजार साहेब यांनी सर्व शासकीय कार्यालयाच्या मार्फत या योजना पुरवण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांना संबोधित आदेश दिलेले आहेत आणि मला असं वाटतंय की ते सगळे सह अधिकारी त्या माध्यमातून सहकार्य करतील अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज यांचे आणि महात्मा ज्योतिबा फुले या चारही महामानवांचे त्या ठिकाणी तैलचित्र असेल, पुतळा असेल, तर हे सर्वांचे पुतळे आम्ही या शहरामध्ये मिरवणूक काढत असताना एकाच मंचावर, एकाच ट्रॉलीवर हे सर्व महामानवांचे पुतळे, या समाज प्रत्येक समाजाला आदर्श होत असलेले हे महामानव, या महामानवांचे विचार, विचाराचा प्रचार आणि प्रसार त्या माध्यमातून आम्ही करण्यासाठी कटिबद्ध आहोत.
मिरवणूक काढत असताना आम्ही पारंपरिक जे वाद्य आहेत, जे की आपल्या महाराष्ट्राची कला आहे, पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून आम्ही तो उत्सव साजरा करत आहोत. या पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून जवळपास चारशे पंच्याऐंशी लोकांना चारशे पंच्याऐंशी लोकांना त्या ठिकाणी जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून असा रोजगार म्हणता येणार नाही, पण त्या माध्यमातून सहकार्य होणार आहे. चारशे पंच्याऐंशी कुटुंब त्यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामध्ये एक गजाढोल असं, गजाढोलच ना, गजाढोल असं एक वाद्य आहे, त्याच्यामध्ये जवळपास एकशे वीस लोक ते वाद्य वाजवण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर केरळचं आहे, केरळचे केरळचं वाद्य आहे. त्यानंतर महाराष्ट्रातले विविध ठिकाणी म्हणजे कोल्हापूर असेल, कोल्हापूरचे संबळ, हलक्या, देवगडचा बँड, सांगलीचा बँड, वैजापूर, सोलापूर, बार्शी, सनई पार्टी, वस्ताद बँजो, विजय बँड असे अनेक जवळपास या ठिकाणी आम्ही सतरा बँडच्या माध्यमात, सतरा विविध वाद्याच्या माध्यमातून आम्ही तो उत्सव साजरा करत आहोत. आणि एक आव्हान करतोय की या शहरातील सर्व आपल्या सर्वांचा सहित या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहून त्या ठिकाणी आमचं आपल्या सर्वांचं मनो मनोबल वाढवाल अशी अपेक्षा व्यक्त करतोय. आणि सर्व बहुजन समाजाने या जयंती उत्सव समितीच्या समितीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी सर्वांना विनंती करतोय. त्यानंतर वकील साहेब.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.